एक शहर एक भीम महोत्सवच्या वतीने रमजान ईद साजरी. सातपूर येथील रजविया मस्जिद येथे आज सर्व जाती धर्मीय यांच्या उपस्थितीत एक शहर एक भीम महोत्सव समितीच्या वतीने रमजान ईद सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी सामाजिक बंधुभाव जोपासत अतिशय आनंद आणि उत्साहाच्या वातावरणात यावेळी सर्वधर्मीय भाईचारा संपन्न झाला. यावेळी ट्रस्टचे मौलाना आसिफ रजा मिसबाही व मौलाना अख्तर रजा यांच्या अध्यक्षतेखाली नमाज पठण करण्यात आले. यावेळी समितीच्या वतीने उपस्थित पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी नगरसेवक सलीम मामा शेख, एक शहर एक भीम महोत्सव समिती अध्यक्ष संतोष काळे, कार्यक्रमाच्या अध्यक्षा मायाताई काळे, फारुखभाई पठाण, अरुण काळे, रवी नाना काळे, नेताजी निलेश भंदुरे, जुनेद शेख, एजाज शेख, प्रकाश निगळ, दिनकर शिरसाट, निलेश भंदुरे, अमीन शेख, शरीफ शेख, रुस्तम शेख, शौकत रझवी, यासर शेख, फैयाज खान, हाजी हशमत खान, निसार खान, इरफान खान, फैजल खान, अस्लम शेख, आझम शेख, सय्यद जलील, नईम अन्सारी, ख्वाजा शेख, अलीम शेख, इम्रान शेख, गुलाम हुसेन, फैयाज शेख, मलिक शेख, तारिक अहमद, फैज अली खान, सैफ अली खान आदींसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सातपूर पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नाशिक तकसाठी रमेश खरात, सातपूर.
आज रमजान ईदच्या अनुषंगाने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. गेल्या एक महिन्यापासून जे रोजाच्या अनुषंगाने त्यांचे जे उपवास चालू होते त्याची आज समाप्ती झालेली आहे आणि आज ईद मध्ये त्याचं परिवर्तन झालेलं आहे. जे उत्साहाचं वातावरण सर्वांना या ठिकाणी अ, अनुभवाला येत आहे ते खरोखरच खूप छान वातावरण आहे. आणि परत एकदा मी माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देते आणि पोलीस आपल्या बरोबर आहे, सतर्क आहे आणि आमचा बंदोबस्त सगळीकडे लागलेला आहे याची अ, या ठिकाणी माहिती देते.
रमजानच्या पवित्र महिन्याची एक महिन्यापासून सर्व धार्मिक मुस्लिम धर्मियांनी ज्यांनी ज्यांनी रोजे केले होते ते सांगता झालेले आहे आणि आज रोजी रमजानचा सण अ, पार पडलेला आहे. तर सर्व तमाम मुस्लिम बांधवांना, नमाजींना आणि सर्व धर्मियांना रमजानच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्ही सगळे या पवित्र महिन्यामध्ये अ, खूप सारे वेळेला अ, नमाज पठण केलं आणि सर्व लोकांसाठी ज्या काही प्रार्थना केल्या त्याची फलश्रुती पुढील काळामध्ये सर्वांना लाभो आणि सर्वजण आनंदी, सुखी आणि समाधानी राहावं आणि सुरक्षित राहावं ही सर्वांना अशी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना परत एकदा रमजानच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि या पवित्र दिनानिमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्व या पवित्र सणाच्या सर्व सातपूर पंचक्रोशीतील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना रमजानच्या खूप खूप शुभेच्छा.
उल्ला खां मुजाहिद आज़ादी ने एक शेर कहा था कि कुछ आरज़ू नहीं है पर आरज़ू तो ये है, कुछ आरज़ू नहीं है पर आरज़ू तो ये है, रख दे कोई ज़रा सी खाके वतन कफन में. डॉक्टर इकबाल ने कहा था, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुलें हैं इसकी ये गुलसिता हमारा. और मज़हब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मज़हब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी हैं हम वतन है हिंदुस्तां हमारा. क्या बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे ज़मा हमारा. और यूनानो मिस्रो रोमा सब मिट गए जहाँ से, यूनानो मिस्रो रोमा सब मिट गए जहाँ से, अब तक मगर है बाकी नामो निशा हमारा, अब तक मगर है बाकी नामो निशा हमारा. आज हमारे दरमियान ईद के मौके पर डी एस पी मैडम और एस पी सर तशरीफ़ लाए. पुलिस के ज़िम्मेदार तकरीबन एक महीने से अपनी ज़िम्मेदारियां बखूबी अंजाम दे रहे हैं. इस मौके पर मस्जिद रज़विया के ट्रस्ट और इमामों नायब इमाम की जानिब से हम तमाम महकमा पुलिस का शुक्रगुज़ार हैं कि उन्होंने अपना कीमती वक्त निकाल कर हमारे दरमियान तशरीफ़ लाए. बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद.
आजच्या दिवशी रमजान ईदच्या सर्व बांधवांना प्रामुख्याने सलीम मामा शेख असतील, रवी नाना काळे असेल, निलेशजी बंधुरा असेल, अध्यक्ष स- संतोषजी काळे असेल, यांच्या वतीनं सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.